शाहिस्ता खानाबरोबर झालेली मोहीम आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पण ज्यावेळी शाहिस्ता खान दिल्लीहून येतो त्यावेळी महाराज पन्हाळा किल्ल्यावरती अटकले होते. पण त्याचवेळी शाहिस्ता खान असा बेत करतो की पुण्याजवळ असलेला चाकणचा किल्ला आपण काबीज करूया. साईजनी छोटा असल्या कारण आपल्याला हा किल्ला काबीज करायला जास्त काही वेळ नाही लागणार. मात्र हा विचार करून तो त्या किल्ल्याला वेढा देतो. पण त्याला माहिती नव्हतं की किल्ल्याचा किल्लेदार कोण आहे. Firangoji Narsala हा किल्ल्याचा किल्लेदार त्या किल्ल्यावरती होता. शाहिस्ता खानाकडे एवढं सेना असलं तरी तो त्या किल्ला लुटायला तब्बल त्याला 2 महिने लागतात. किल्ल्याला वेढा पडल्यापासून 56व्या दिवशी तो त्या किल्ल्याला सुरंग लावून एका साईडचा बुरुज पाडतो. तरी तो किल्लेदार रातभर किल्ला वाचवण्याचा प्रयत्न करतो. तरी खानाची सेना जास्त असल्या कारण खान मात्र दुसऱ्या दिवशी किल्ला जिंकतो. परंतु खान मात्र त्या किल्लेदारावरती खुश होतो, परंतु आपल्याकडे नोकरी देण्याची लालच देतो. पण किल्लेदार मात्र ती लालच काय स्वीकारत नाही. महाराजांचा इतिहास पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच घ्या.